स्वागत आहे तुमचं अनोखी प्रेमकथा या चॅनलवर. आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत एक बोल्ड आणि हृदयस्पर्शी प्रेमकथा, अपराधी नयन. प्रेमाच्या सीमा कुठे संपतात? समाजाच्या चौकटी मोडणाऱ्या या कथेत तुम्हाला उत्तर मिळेल. चला कथा सुरू करूया. प्रेम जेव्हा समाजाच्या चौकटीबाहेर जातं, तेव्हा ते केवळ भावना राहत नाही, तर एक गुन्हा ठरतं. ही कथा आहे 55 वर्षीय आनंद आणि 26 वर्षीय श्रेया यांची. एक असं प्रेम जे त्यांनी जाणूनबुजून टाळायचा प्रयत्न केला, पण तरीही शरीर आणि मनाच्या ओढीने ते एकमेकांकडे खेचले गेले. आनंद एक प्रसिद्ध लेखक. वयाने मोठा असला तरी त्याच्यात एक मोहक गंभीरता होती. काळसर सावळा वर्ण, रुंद खांदे, डोळ्यांत गूढ शांतता. श्रेया नुकतीच लग्न करून या शहरात आली होती. तिचा नवरा सतत बिझनेसच्या कामात गुंतलेला. तिला शरीराने स्पर्श करत होता, पण मनाने नव्हता. ती स्वतःचं प्रेम पतीकडून शोधत होती, पण मिळत नव्हतं. एक दिवस ती वाचनालयात आली आणि आनंदशी ओळख झाली. तिचं सौंदर्य त्याच्या डोळ्यात भरण्यासारखं होतं. गव्हाळ त्वचा, लांबसडक केस आणि डोळ्यांत एक वेगळीच चमक. त्यांच्यात गप्पा वाढू लागल्या आणि एका क्षणी आनंदच्या मनात एक विचित्र भावना दाटून आली, मी जर 30 वर्षांनी लहान असतो तर. एका संध्याकाळी वाचनालय ओस पडलं होतं. श्रेया पुस्तकांच्या कपाटात काहीतरी शोधत होती आणि अचानक एका पुस्तकाच्या मागे लपलेला झुरका तिच्या गालावर अलगद पडला. ती चमकली आणि मागे वळली. आनंद तिच्या खूप जवळ उभा होता. त्याच्या गरम श्वासांचा स्पर्श तिला जाणवू लागला. सॉरी, तो हलकासा म्हणाला, पण तो क्षण काहीसा लांबला. श्रेया काही बोलली नाही. फक्त एकदा त्याच्या डोळ्यांत पाहिलं. ती जरा हलली आणि नकळत तिच्या बोटांनी त्याच्या हाताला स्पर्श केला. त्याच्या शरीरातून एक थरारक लहरी गेल्या. ती लाजली आणि पटकन पुस्तक घेऊन निघून गेली. आनंदच्या ओठांवर एक हलकं स्मित उमटलं. हा स्पर्श अपघात नव्हता, हे काहीतरी अधिक होतं. श्रेया आता जाणीवपूर्वक आनंदच्या जवळ जाण्यासाठी कारणं शोधू लागली. एका दिवशी पावसात भिजून ती वाचनालयात आली. कपडे शरीराला चिकटलेले, पांढऱ्या कुर्त्याखालून तिचं सौंदर्य सहज जाणवत होतं. आनंद तिला पाहून सुन्न झाला. तुम्हाला एक गरम चहा द्यायचा का? त्याने विचारलं. ती हसली आणि सहज म्हणाली, जर तुम्ही स्वतःच्या हाताने दिला तर नक्कीच. तो तिच्या डोळ्यातील आव्हान ओळखू शकला. चहा घेताना तिच्या ओठांनी कपाच्या काठाला स्पर्श केला आणि आनंदच्या मनात एक वेगळाच विचार चमकून गेला. तो त्या कपावरचे ओठांचे ठसे ओठांनी मिटवायला तयार होता, पण तो स्वतःला थांबवला. तुला हे करू द्यायचं नाही आनंद, त्याने मनाशी ठरवलं. पण श्रेयाच्या वर्तणुकीत एक गूढ खेळ होता. ती जाणूनबुजून त्याच्याजवळ जात होती, लांबट बोलत होती आणि नजरेतून काहीतरी विचारत होती. आणि शेवटी एक रात्री तिने स्पष्ट विचारलं, तुम्ही मला नजरेने इतकं का कुरतडता, पण काहीच करत नाही? आनंद सुन्न झाला. श्रेया त्याच्याजवळ आली, त्याच्या छातीवर हलका हात ठेवलं आणि कुजबुजली, हे चूक आहे का? त्या क्षणी आनंद स्वतःवर ताबा ठेवू शकला नाही. त्याने हलकेच तिचा हात धरला. श्रेया हलकासा थरथरली, पण मागे हटली नाही. श्रेया, तो म्हणाला, पण त्याच्या आवाजात आत्मसमर्पण होतं. तिने त्याच्या ओठांवर बोट ठेवलं. शब्द नकोत, फक्त जाणीवा हव्यात. आणि त्या रात्री शब्द मागे राहिले आणि फक्त भावना पुढे गेल्या. तिचे गरम ओठ त्याच्या गालावर उतरले. त्याचा हात तिच्या मौशार कमरेवर स्थिरावला. तिची बोटं त्याच्या मानेभोवती घट्ट झाली आणि त्या रात्री समाजाच्या सर्व चौकटी मोडून निघाल्या. सकाळी श्रेया त्याच्या बाहुपाशात शांतपणे निजली होती. आनंदच्या मनात गोंधळ होता, हे प्रेम होतं की एक क्षणिक मोह? श्रेया उठली, त्याच्या चेहऱ्यावर ओठ टेकवत म्हणाली, तुम्ही गुन्हा केलात असं वाटतं? तो काही बोलला नाही. ती हलकं हसली आणि म्हणाली, कारण मला अजिबात तसं वाटत नाही. पण काही दिवसांनी समाजाने त्यांचं गुपित पकडलं. आनंदच्या प्रतिष्ठेवर प्रश्नचिन्ह लागलं. लोक म्हणू लागले, एवढ्या मोठ्या वयाच्या पुरुषाने एक तरुण स्त्रीचं आयुष्य खराब केलं. पण श्रेया मात्र खंबीर होती. ती म्हणाली, प्रेमाला वय नसतं. समाजाला जे अपराध वाटतं ते कधी कधी आत्म्यासाठी गरजेचं असतं. आनंदने तिच्याकडे पाहिलं. ती अजूनही त्याच्यावर प्रेम करत होती, समाजाच्या विरोधात उभी होती. पण तो अजूनही अपराधी वाटत होता. कधी कधी प्रेम जिंकलं तरी मन हरणार असतं. समाप्त. प्रेमाला समाजाचा नियम लागू होतो का, की भावना त्या नियमांपेक्षा मोठ्या असतात? ही कथा तुम्हाला कशी वाटली? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच भन्नाट आणि अनोख्या प्रेमकथांसाठी 'अनोखी प्रेमकथा' या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मित्रांसोबत ह्या अनोख्या प्रेमकथांचा आनंद घ्या. धन्यवाद. लवकरच भेटू एका नवीन प्रेमकथेच्या प्रवासात.